नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भारताच्या वीरांगना राणी लक्ष्मीबाई यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भारतीय वसुंधरा यांना अभिमान वाटणारी झाशीची राणी वीरांगना लक्ष्मीबाई खऱ्या अर्थाने एक आदर्श नायिका होती. खरा नायक आक्षेपांना कधीही घाबरत नाही. प्रलोभने त्याला कर्तव्य बजावण्यापासून परावृत्त करू शकत नाहीत. त्याचे ध्येय उदात्त आहे, त्याचे चारित्र्य अनुकरणीय आहे. आपल्या पवित्र उद्देशाच्या पूर्ततेसाठी तो नेहमी आत्मविश्वासपूर्ण, कर्तव्यदक्ष, स्वाभिमानी आणि धार्मिक असतो. अशा होत्या वीरांगना लक्ष्मीबाई. आता आपण त्यांचा परिचय पाहूया. महाराणी लक्ष्मीबाई यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1835 रोजी काशी येथे झाला. त्यांचे वडील मोरोपंत तांबे हे चिकनाजी आप्पांचे आश्रित होते. त्यांच्या आईचे नाव भागीरथीबाई होते. महाराणींचे आजोबा बळवंतराव हे बाजीराव पेशव्यांच्या सैन्यात सेनापती असल्यामुळे मोरोपंतांनाही पेशव्यांनी आशीर्वाद दिला होता. लक्ष्मीबाईंना बालपणी मनुबाई या नावाने ओळखले जायचे. आता आपण पाहूया त्यांचा विवाह. 1838 मध्ये गंगाधरराव यांना झाशीचा राजा घोषित करण्यात आले. ते विधुर होते. 1850 मध्ये त्यांचा विवाह मनुबाईंशी झाला. 1851 मध्ये त्यांना रत्न नावाचा मुलगा झाला. झाशीच्या कानाकोपऱ्यात आनंदाची लाट पसरली, पण 4 महिन्यांनी तो मुलगा मरण पावला. संपूर्ण झाशी दुःखाच्या सागरात बुडाली. राजा गंगाधरराव यांना इतका मोठा धक्का बसला की ते सावरले नाहीत आणि 21 नोव्हेंबर 1853 रोजी त्यांचे निधन झाले. महाराजांचा मृत्यू राणींना असह्य झाला असला तरी त्या घाबरल्या नाहीत. त्यांनी विवेक गमावला नाही. राजे गंगाधरराव यांनी त्यांच्या हयातीतच त्यांच्या कुटुंबातील मुलगा दामोदरराव यांना दत्तक पुत्र मानून इंग्रज सरकारला माहिती दिली होती. पण ईस्ट इंडिया कंपनीच्या सरकारने दत्तक पुत्र नाकारला. आता आपण पाहूया राणी लक्ष्मीबाईंचा संघर्ष. 27 फेब्रुवारी 1854 रोजी लॉर्ड डलहौसीने दामोदररावांच्या दत्तक पुत्राला दत्तक घेण्याच्या धोरणाखाली नकार दिला आणि झाशीचे ब्रिटिश राज्यात एकीकरण करण्याची घोषणा केली. पॉलिटिकल एजंटची माहिती मिळताच राणीच्या तोंडून "मी माझी झाशी देणार नाही" हे वाक्य बाहेर पडले. 7 मार्च 1854 रोजी झाशी इंग्रजांच्या ताब्यात गेली. झाशीच्या राणीने पेन्शन नाकारली आणि नगरच्या राजवाड्यात राहू लागली. येथूनच भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य क्रांतीचे बीज अंकुरले. उत्तर भारतातील नवाब व राजे व सम्राट इंग्रजांच्या राज्यलिप्साच्या धोरणावर असंतुष्ट झाले आणि सर्वांमध्ये बंडाची आग पेटली. राणी लक्ष्मीबाईंनी ही सुवर्णसंधी मानून क्रांतीची ज्योत अधिक प्रज्वलित करून इंग्रजांविरुद्ध उठाव करण्याची घोषणा केली.
नवाब वाजिद अली शाह यांची बेगम हजरत महल, शेवटच्या मुघल बादशहाची बेगम झीनत महल, खुद्द मुघल सम्राट बहादूरशाह, नानासाहेबांचे वकील अजीमुल्ला, शहागडचे राजा, वानपूरचे राजा मर्दन सिंग आणि तात्या टोपे इत्यादी सर्वांनी या कामात आता आपण पाहूया त्यांचा बंड. भारतातील लोकांमध्ये बंडाची ज्योत पेटवली. संपूर्ण देशात क्रांतीची संघटित आणि ठामपणे अंमलबजावणी करण्याची तारीख 31 मे 1857 निश्चित करण्यात आली होती. पण त्याआधीच क्रांतीची ज्योत पेटली आणि 7 मे 1857 रोजी मेरठमध्ये आणि 4 जून 1857 रोजी कानपूरमध्ये भीषण दंगल उसळली. 28 जून 1857 रोजी कानपूर पूर्णपणे स्वतंत्र झाले. ब्रिटिश सेनापती सर ह्यू रोजने आपले सैन्य संघटित करून बंड दडपण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सागर, गारगोटा, शहागड, मदनपूर, माडखेडा, वनपूर आणि तळबेहाट ताब्यात घेतले आणि क्रूर अत्याचार केले. नंतर झाशीच्या दिशेने निघून पूर्व आणि दक्षिणेकडील कैमासन टेकडीच्या मैदानात आपला मोर्चा घातला. लक्ष्मीबाई अगोदरच सावध झाल्या होत्या आणि या युद्धाची आणि त्यांच्या आगमनाची माहिती वानपूरचा राजा मर्दन सिंहकडूनही मिळाली होती. 23 मार्च 1858 रोजी झाशीची ऐतिहासिक लढाई सुरू झाली. झाशीच्या राणीच्या आदेशानुसार कुशल तोफखाना गुलाम गौस खान याने तोफांचा निशाणा साधला आणि असे गोळे फेकले की प्रथमच ब्रिटिश सैन्याचे षटकार चुकले. राणी लक्ष्मीबाईंनी 7 दिवस पराक्रमाने झाशीचे रक्षण केले आणि आपल्या लहान सशस्त्र दलाने इंग्रजांशी शौर्याने लढा दिला. राणीने उघडपणे शत्रूचा सामना केला आणि युद्धात आपले शौर्य दाखवले. दामोदररावांना पाठीमागे घट्ट धरून घोड्यावर स्वार होऊन त्या एकट्याच इंग्रजांशी लढत राहिल्या. युद्ध असे दीर्घकाळ चालणे अशक्य होते. सरदारांच्या विनंतीवरून राणी काल्पीला निघाल्या. तिथे गेल्यावर त्या स्वस्थ बसल्या नाहीत. त्यांनी नानासाहेब आणि त्यांचे समर्थ सेनापती तात्या टोपे यांच्याशी संपर्क प्रस्थापित केला आणि चर्चा केली. इंग्रजांनी राणींचे शौर्य आणि धैर्य स्वीकारले, परंतु ते राणींच्या मागे लागले नाही. राणींचा घोडा गंभीर जखमी झाला आणि अखेरीस त्याचा मृत्यू झाला. परंतु राणींनी हार मानली नाही आणि शौर्य दाखवले. राणी आणि तात्या टोपे यांनी काल्पी येथे योजना आखली आणि शेवटी नानासाहेब, शहागडचे राजे, वानपूरचे राजा मर्दन सिंग इत्यादी सर्वांनी राणीला साथ दिली. राणींनी ग्वाल्हेरवरून हल्ला करून तेथील किल्ला ताब्यात घेतला. अनेक दिवस विजयोल्लास साजरा केला जात होता, पण राणींचा त्याला विरोध होता. ही विजयाची वेळ नव्हती. आपली शक्ती मजबूत करण्याची आणि पुढचे पाऊल टाकण्याची होती. आता आपण पाहूया उपसंहार. कमांडर सर ह्यू रोजने आपल्या सैन्यासह राणीचा सर्व शक्तीनिशी पाठलाग केला आणि शेवटी तो दिवस आला जेव्हा त्याने भयंकर युद्धानंतर ग्वाल्हेरचा किल्ला जिंकला. या युद्धातही राणी लक्ष्मीबाई आपले कौशल्य दाखवत राहिल्या. राणी लक्ष्मीबाईंनी स्वातंत्र्य युद्धात आयुष्याचे शेवटचे बलिदान देऊन जनतेला चैतन्य दिले आणि स्वातंत्र्यासाठी बलिदानाचा संदेश दिला.
ग्वाल्हेरची शेवटची लढाई 18 जून 1858 रोजी झाली आणि राणींनी आपल्या सैन्याचे कुशलतेने नेतृत्व केले. जखमी होऊन अखेरीस हौतात्म्य पत्करले. आता आपण पाहूया राणी लक्ष्मीबाई यांच्याविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी. 1. धोरणी, चतुर, युद्धशास्त्र निपुण, शूर, थोर कर्तृत्व व नेतृत्व असणाऱ्या राणी लक्ष्मीबाई मूळच्या कोणत्याही राजघराण्यातल्या नव्हत्या. पण राजकारणाशी संबंधित व्यक्तींमध्ये वावरलेल्या, वाढलेल्या मणिकर्णिका मनू होत्या. 2. झाशीच्या लहानपणापासूनच दृढनिश्चयी होत्या. लहानपणापासूनच पुरुषांसारखीच आपणही सगळी कामे करू शकतो असं मनूला वाटत होतं. एकदा त्यांनी मित्र असलेले नाना यांना हत्तीवरून फिरताना पाहिलं. त्यावेळी हत्तीची सवारी करण्याचे त्यांनी नानांकडे बोलून दाखवले. त्यास नानांनी नकार दिला. हत्तीवरून फिरण्याचं हे वय नाही असं नानांना वाटलं. ही गोष्ट मनूच्या जिव्हारी लागली. एक दिवस आपल्याकडेही हत्ती असतील असं त्यांनी नानांना सांगितलं. एकच नव्हे तर 10 हत्ती असतील असंही त्या म्हणाल्या. झाशीची राणी झाल्यावर त्यांचं हे बोलणं खरं ठरलं. 3. अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्या राणी लक्ष्मीबाईंनी युद्धशास्त्रातील प्रत्येक विद्येत प्रावीण्य मिळवलं. बाजीरावांच्या पदरी बाळंभट देवधर नावाचे उत्तम कसरतपटू आणि कुस्तीगीर होते. त्यांनीच मल्लविद्येत पारंगत होण्यासाठी मल्लखांब नावाचा कसरतीचा वेगळा प्रकार शोधून काढला. मनाची एकाग्रता, विलक्षण चपळता, शरीराचा तोल सांभाळण्याचे पूर्ण कौशल्य, काटकपणा आणि चतुरस्र भान वृद्धिंगत करणाऱ्या मल्लखांब विद्येतही राणी लक्ष्मीबाई तरबेज झाल्या. 4. झाशीच्या प्रमुख झाल्या राणी लक्ष्मीबाई. 1834 साली मणिकर्णिकाचा झाशीचे राजा गंगाधर राव यांच्याशी विवाह झाला. लग्नानंतर त्यांचं नाव लक्ष्मीबाई ठेवलं. अवघ्या 18 वर्षांच्या असताना त्या झाशीच्या प्रमुख झाल्या होत्या. 5. मुलाला दत्तक घेतलं. 1851 रोजी त्यांना एक मुलगा झाला. अवघ्या 4 महिन्यातच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांनी अनंतराव नावाच्या मुलाला दत्तक घेतलं. त्याचं नाव दामोदरराव असं ठेवलं. 6. लक्ष्मीबाईंनी पुरुषी पोशाखात वावरण्याचे का ठरवले? 21 नोव्हेंबर 1853 रोजी लक्ष्मीबाईंचे पती गंगाधर यांचा मृत्यू झाला. पतीच्या निधनाचे दुःख काळजात पचवून लक्ष्मीबाईंनी पुरुषप्रधान संस्कृती असणाऱ्या समाजाने एक विधवा राणीला दुर्लक्षित करू नये म्हणून त्यांनी धोरणीपणाने पुरुषी पोशाखात वावरण्याचे ठरवले. 7. राज्य करण्यासाठी आपण समर्थ आहोत हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी गंगाधररावांच्या निधनानंतर स्वतःच्या नावाची मोहोर करून घेतली. त्या काळात उर्दूमध्ये मोहोर असणे याचा अर्थ सत्ताग्रहण आणि राज्यमान्यता असा होता. त्यानंतर 27 फेब्रुवारी 1854 रोजी लॉर्ड डलहौसीने दत्तक कायद्याअंतर्गत दामोदरराव यांचे दत्तकत्व अस्वीकृत असल्याचे सांगितले. झाशीचा ब्रिटिश राजवटीत समावेश करावा अशी डलहौसीने घोषणा केली. लक्ष्मीबाईंनी हा प्रस्ताव फेटाळून लावला आणि इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारले.
8. मुलाला पाठीवर बांधून लक्ष्मीबाई लढाई लढल्या. लक्ष्मीबाई यांनी इंग्रजांशी निकरानं झुंज दिली. दोन्ही हातात तलवार घेऊन घोड्यावर स्वार होऊन मुलाला पाठीवर बांधून त्या इंग्रजांशी लढल्या. पण इंग्रजांच्या विशालकाय सैन्यदलासमोर झाशीच्या सैन्याचा निभाव लागणं शक्य नव्हतं. शेवटी इंग्रजांनी झाशीवर विजय मिळवला. 9. काय होती लक्ष्मीबाईंची अखेरची इच्छा? 1858च्या लढाईत राणी लक्ष्मीबाई पूर्णपणे घायाळ झाल्या होत्या. तेव्हा लक्ष्मीबाईंनी सांगितले होते की माझ्या देहाला इंग्रजांचा स्पर्श होता कामा नये. त्याआधी माझा देह जाळून टाका आणि माझ्या दामोदरला सांभाळा. एवढे बोलून राणीने श्वास सोडला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.